वाटणीच्या वादातून भाऊ व वडिलांकडून सख्या भावाचा खून. भडगाव तालुक्यातील बाळद खुर्द गावातील धक्कादायक घटना. घराच्या वाटणीत जास्त हिस्सा मागतो म्हणून सख्या लहान भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना भडगाव तालुक्यातील बाळद खुर्द या गावात आठ एप्रिल रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस ठाण्यात वडील आणि मोठ्या भावाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघा संशयित आरोपींना अटक केली आहे. मृत व्यक्तीचं नाव बाळू राजेंद्र शिंदे, वय सव्वीस वर्ष असून तो घराच्या वाटणीत आपला हिस्सा अधिक मागत होता. या कारणावरून वडील राजेंद्र रामचंद्र शिंदे वय अठ्ठेचाळीस वर्ष आणि मोठा भाऊ भारत राजेंद्र शिंदे वय बावीस वर्ष यांनी बाळू याला शिवीगाळ केली, मारहाण केली व लाकडी दांडकड्याने चेहऱ्यावर व छातीवर जबर मारहाण करत त्याचा खून केला, अशी माहिती फर्यादी सुनील लोटन पाटील वय चौपन्न वर्ष, पोलीस पाटील, राहणार बाळद खुर्द यांनी दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी राजेंद्र शिंदे आणि भारत शिंदे या दोघांविरुद्ध भडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के करीत आहे. mdtv news साठी प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.